अरे देश की आंधी, खरगे गांधी, देश की आंधी, खरगे गांधी. हो चले हैं सबको साथ लेके, हाथों में सबका हाथ लेके, तूफान को चुनौती देके, चल चले ना डरे, संविधान को बचाने निकले हैं मल्लिकार्जुन खरगे, मल्लिकार्जुन खरगे हो, मल्लिकार्जुन खरगे.
यानंतर विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचं या ठिकाणी पूजन होईल. सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार या ठिकाणी माननीय खरगे साहेब अर्पण करतील. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात येतोय. तसेच भारतीय संविधानाचे या ठिकाणी पूजन होतंय मान्यवरांच्या शुभ हस्ते.
भारतीय संविधानाची मूळ गाभा उद्देशिकेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे समोर सर, थोडं कॅमेरा चालू आहे सर, रेकॉर्डिंग चालू आहे.
यानंतर राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आपले नेते रावजी देशमुख साहेब हे उपस्थितांना पुढे जाऊन अभिवादन करतील.
हो कॅमेरामॅन.
भविष्य श्री अमित भैया देशमुख साहेब स्वागत साहेब विनंती करतो की आपण माननीय श्री खरगे साहेबांचे हे स्वागत या ठिकाणी अमित भैया देशमुख साहेब.
हो चले हैं सब लेके, सबका हाथ लेके, तूफान को देके चले न डरे, संविधान को बचाने निकले हैं।
यानंतर महाविकास आघाडीच्या मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं पुष्पहार घालून स्वागत करावं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं राज्यसभेचे विरोधी पक्षनेते
साथ लेके
मल्लिकार्जुन खरगे साहेब या ठिकाणी
तूफान को चुनौती देके।
महाविकास आघाडीच्या वतीनं पुष्पहार देऊन या ठिकाणी करण्यात येत आहे.
संविधान को बचाने निकले हैं मल्लिकार्जुन खरगे, मल्लिकार्जुन खरगे, मल्लिकार्जुन खरगे, हो मल्लिकार्जुन खरगे।
यानंतर या अध्यक्ष माजी मंत्री सहकार महर्षी माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांचं स्वागत शहर जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रणजित जाधव सर करतील. सहकार महर्षी माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब.
यानंतर आंबेडकरी विचारांचे प्रतिनिधी या ठिकाणी आपले नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं संविधान प्रत देऊन या ठिकाणी स्वागत करतील. मी विनंती करतो माजी खासदार सुधाकर शिंगारे, जिल्हाध्यक्ष दत्तात्रयजी गुरुजी, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणजी कांबळे, उपमहापौर कैलासजी कांबळे, गोरजी लोखंडे, सुधीर आणवले, राजकुमार होळीकर, बाबासाहेबजी गायकवाड, मोहनजी माने, ॲडव्होकेट आदिजी चिकटे, प्रवीणजी कांबळे, प्रवीणजी सूर्यवंशी या सर्व आंबेडकरी विचारांचे प्रतिनिधी यांना विनंती करतो की आपण भारतीय संविधानाची प्रत या ठिकाणी खरगे साहेब यांना देऊन आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा.
यानंतर महाविकास आघाडीच्या महाराष्ट्र जो जाहीरनामा जनतेसमोर मांडलेला आहे त्या जाहीरनाम्याचं म्हणजेच महाराष्ट्र नाम्याचं ठिकाणी माननीय आदरणीय श्री मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या शुभ हस्ते होतंय. महाराष्ट्रातील जनतेसाठी दिलेला हा जाहीरनामा म्हणजेच महाराष्ट्रनामा. टाळ्याच्या गजरात आपण सर्वांनी स्वागत करायचे. महाविकास आघाडीचा जाहीरनामा.
उद्याचा महाराष्ट्र घडवायला, या ताकदीनं लढायला, वाचन विकासात वाढायला, मनांना जोडायला. कोण अडवणार?
यानंतर आपलं कर्तृत्व मान्य श्री अमित भैया विलासरावजी देशमुख साहेब प्रत्येक निवडणुकीच्या वेळी सामोरे जात असताना आपणाची मांडणी लातूरकरांच्या समोर करत असतात आणि त्यांनी यावेळी लातूर रिपोर्ट कार्ड लातूरसाठी सादर केलेला आहे. 2400 कोटींचा विकास निधी त्यांनी लातूरसाठी खेचून आलेला आहे आणि याचं ऑनलाईन विमोचन या ठिकाणी माननीय श्री खरगे साहेब आदरणीय खरगे साहेबांना विनंती करतो की आपण लातूर रिपोर्ट कार्डाचं या ठिकाणी ऑनलाईन विमोचन करावं. जवळपास 2400 कोटी रुपयाचा निधी शहरासाठी माननीय अमित भैयांनी या 5 वर्षामध्ये खेचून आणलेला आहे. त्यामध्ये 28 गावांसाठी 186 कोटींचा निधी आपले नेते माननीय श्री अमित भैया जाहीर सभेत संबोधित करतील.
भारताचे नेते, आपल्या काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष सर्वोच्च सभागृहातील राज्यसभेचे सन्माननीय विरोधी पक्ष नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी लातूरमध्ये आले आहेत. मी आपल्याला विनंती करतो की मल्लिकार्जुन खरगे यांच्या टाळ्याच्या गजरामध्ये आपण लातूरमध्ये हार्दिक हार्दिक महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आज महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि आपलं सौभाग्य यामध्ये मल्लिकार्जुन खरगेजीच्या महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात करतात याचा आपल्याला मनस्वी आनंद होतोय. आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय डॉक्टर शिवाजी काळगे, धीरज देशमुख, माजी खासदार सुधाकर शृंगारे, सुधाकर भालेराव, दिनकर माने, वैजनाथ शिंदे, अभय साळुंके, श्री वसंत कुमार, श्रीशैल उडगे, संजय उदय गवारे, संतोष सोमवंशी, तेलंगणाचे सिंचन मंत्री, खास करून राजे व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सारे नेते, मतदार बंधू भगिनी, सरकार आणि तरुण मित्रांनो, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचं आणि आपलं नातं एकेकाळी आदरणीय आणि आपण एकाच राज्याचे नागरिक होतो. पूर्णमध्ये निजामांची राजवट राहिली. निजामाच्या राजवटीमध्ये लातूर आणि गुलबर्गा हे त्या ठिकाणी राहिलं आणि त्या काळापासून आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आणि लातूरचे राहिलेले आहेत. आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे घनिष्ठ संबंध देखील मला आपल्याला आवर्जून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेब, कर्नाटकाच्या राज्यामध्ये आदरणीय जोडी महाराष्ट्र आणि भारतानं पाहिलेली आहे. त्यानंतर दिल्लीमध्ये आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय आहे. आता आग्रह त्यांना म्हणला आणि नांदेडला एखादी नवी रेल्वे तुम्ही सुरू करा. लातूर एक्सप्रेस ही खूप कष्टानं, आंदोलनानं.